नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक नवीन अशी जॉब अपडेट. आजचे जॉब अपडेट आहे बृहन्मुंबई महानगरपालिका अंतर्गत जे आहे अभियंता पदासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यासाठीची जाहिरात मित्रांनो काल जे आहे हे जाहीर करण्यात आलेली होती. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याविषयी सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पदे आहेत, जसे की कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता इलेक्ट्रिकल मेकॅनिकल, त्यानंतर दुय्यम अभियंता स्थापत्य आणि दुय्यम अभियंता यांत्रिकी व विद्युत, ज्याला आपण मेकॅनिकल किंवा इलेक्ट्रिकल म्हणतो. तर या पदासाठी जे आहे यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर यामध्ये एकूण रिक्त जागा ज्या आहे या 690 आहेत. आता यामध्ये जे आहे जागांचं वर्गीकरण खालील प्रकारे त्यांनी दिलेलं आहे, ज्यामध्ये कनिष्ठ अभियंता स्थापत्य यासाठी 41,800 ते 1,32,300 प्लस इतर भत्ते यामध्ये लागू राहणार आहे. यासाठी जे सिव्हिल इंजिनिअरिंगच्या ज्या जागा आहे या 250 जागा आहे कनिष्ठ अभियंतासाठीच्या. तर यामध्ये जे आहे तुम्ही तुमच्या कास्ट प्रवर्गानुसार जे आहे यामध्ये जागांची संख्या तुम्ही चेकआउट करू शकता. यासाठीचे नोटिफिकेशन डाउनलोड लिंक खाली डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, तिथून तुम्ही नोटिफिकेशन डाउनलोड करू शकता. यानंतर दुसरं पद आहे कनिष्ठ अभियंता, ज्यामध्ये मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकलच्या यामध्ये जागा त्यांनी दिलेल्या आहे. तर येथे 130 रिक्त जागा आहे कनिष्ठ अभियंतासाठीच्या. यामध्ये वेतनमान 41,800 ते 1,32,300 प्लस इतर भत्ते लागू राहतील. यानंतर जे आहे मित्रांनो आणखी काही डिटेल्स दिलेले आहे, ज्यामध्ये दुय्यम अभियंतामध्ये बघितलं तर सिव्हिल इंजिनिअरिंगच्या या जागा आहेत. तर यामध्ये 44,900 ते 1,42,400 यामध्ये वेतनमान राहील. यामध्ये सुद्धा भत्ते लागू राहतील. आणि दुय्यम अभियंता या पदाच्या 233 जागा आहे सिव्हिलसाठीच्या. आणि त्यानंतर अशाच प्रकारे इलेक्ट्रिकल आणि मेकॅनिकलसाठी सुद्धा आहेत. तर दुय्यम अभियंता या पदाच्या 77 रिक्त जागा आहे. यासाठी वेतनमान 44,900 ते 1,42,400 इतकं राहणार आहे. आता एकूण अशा प्रकारे या ज्या जागा आहे या 690 आहे. यासाठीची एज्युकेशन क्वालिफिकेशन खाली त्यांनी दिलेली आहे, तर त्याविषयी तुम्हाला मी माहिती देतोच. तर आपण नोटिफिकेशनच्या खाली जाऊया आणि याविषयीची अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आता तुमची जी काही शैक्षणिक पात्रता आहे ही 1 नोव्हेंबर 2024पर्यंत पूर्ण झालेली असली पाहिजे. आता यामध्ये त्यांनी सुरुवातीला सांगितलं आहे की कनिष्ठ अभियंता स्थापत्यासाठी जर बघितलं तर उमेदवार इयत्ता 10वी पास, त्यासोबत 10वीनंतर 3 वर्षाचा त्यांनी डिप्लोमा जो आहे कंप्लीट केलेला असला पाहिजे. आता यामध्ये डिप्लोमा जो आहे हा सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजीमध्ये कंप्लीट केलेला असला पाहिजे, किंवा ऑरमध्ये जे आहे त्या संदर्भात त्यांनी सांगितलं आहे की जे काही इक्विव्हॅलंट एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे ते जर तुम्ही कंप्लीट केली असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. यामध्ये मराठी भाषा तुम्ही शिकलेले असले पाहिजे इयत्ता 10वी किंवा 12वीमध्ये, अशा प्रकारे त्यांनी येथे सांगितलेलं आहे. जर समजा तुम्ही ते शिकलेले नसाल तर त्यासाठीची तुम्हाला परीक्षा जी आहे ही पुढे जॉईनिंगनंतर जे आहे उत्तीर्ण करणे गरजेचं राहील. आता या व्यतिरिक्त त्यांनी सांगितलं आहे की तुम्ही MSCIT किंवा कम्प्युटर रिलेटेड एखादा कोर्स तुम्ही कंप्लीट केलेला असला पाहिजे. आणि जर समजा तुम्ही तो कंप्लीट केलेला नसेल तर जॉईनिंगपासून 2 वर्षाच्या आतमध्ये जो आहे तो तुम्ही कंप्लीट केलेला असणे गरजेचं राहील. आता ही जे शैक्षणिक पात्रता आहे कम्प्युटर रिलेटेडची, ही सर्व पदासाठी अशा प्रकारे लागू राहील. मराठी भाषेची अटसुद्धा अशाच प्रकारे लागू राहणार आहे. यानंतर कनिष्ठ अभियंता मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकलसाठी जर बघितलं तर इयत्ता 10वी पास आणि 3 वर्षाचा मेकॅनिकल किंवा इलेक्ट्रिकल किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा प्रोडक्शन इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा तुमचा झाला असेल किंवा इलेक्ट्रिकल पॉवर सिस्टीममध्ये डिप्लोमा झाला असेल, इंडस्ट्रियल इलेक्ट्रॉनिक्समध्ये झाला असेल, डिप्लोमा प्रोग्राम इन इन्स्ट्रुमेंटेशनमध्ये झाला असेल, इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशन इंजिनिअरिंगमध्ये तुम्ही केलं असेल, तर यामध्ये जे आहे अशा प्रकारच्या स्ट्रीममध्ये जर तुमचा डिप्लोमा झाला असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. बाकीचे ज्या काही अटी आहे, जसे की मराठी भाषेची अट आणि संगणक अर्हतेची जी काही अट आहे, ही या प्रकारे मी जे सांगितलं त्यानुसार लागू राहील. यानंतर आहे दुय्यम अभियंता स्थापत्य. यासाठी जर बघितलं तर यामध्ये जे आहे मान्यताप्राप्त विद्यापीठामधून जे आहे तुम्ही सिव्हिल इंजिनिअरिंगची डिग्री कंप्लीट केलेली असणे गरजेचं आहे. यासोबतच MSc ITची अट आणि मराठी भाषेची अट यामध्ये सुद्धा अशाच प्रकारे लागू राहणार आहे. यानंतर जे आहे मित्रांनो, आणखी काही डिटेल्स खाली त्यांनी दिलेली आहे. यामध्ये जे दुसरं पद आहे दुय्यम अभियंता यांत्रिकी व विद्युत, यासाठी जे आहे उमेदवारांनी जे आहे मान्यताप्राप्त विद्यापीठामधून मेकॅनिकल किंवा इलेक्ट्रिकल किंवा ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा प्रोडक्शन इंजिनिअरिंगमध्ये जे आहे इंजिनिअरिंगची पदवी उत्तीर्ण केलेली असणे गरजेचं राहणार आहे. आणि यामध्ये मराठी भाषेची अट आणि कम्प्युटर संदर्भाचा जो काही अट आहे ही अशाच प्रकारे लागू राहणार आहे. यामध्ये आणखी काही डिटेल्स दिलेली आहे वयोमर्यादेची. तर यामध्ये वयोमर्यादा जी आहे 1 नोव्हेंबर 2024 रोजी तुमची कॅल्क्युलेट करण्यात येणार आहे. ओपन कॅटेगरीसाठी 18 ते 38 वर्षापर्यंतचे उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात आणि मागास प्रवर्गासाठी जर बघितलं तर 18 ते 43 वर्षापर्यंतचे उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. यानंतर ची जी डिटेल्स आहे ती खाली त्यांनी दिलेली आहे. तर यामध्ये जे आहे ऑनलाईन पद्धतीने तुमची एक्झामिनेशन कंडक्ट केली जाईल. यासाठी जे आहे कनिष्ठ अभियंतासाठी जे काही त्यांनी क्रायटेरिया दिलेला आहे त्यानुसार कनिष्ठ अभियंतासाठी खालील प्रकारे परीक्षा घेतली जाईल, ज्यामध्ये जनरल अवेअरनेसचे 20 प्रश्न राहतील, त्यानंतर ॲप्टिट्यूडचे 20 प्रश्न आणि जे टेक्निकल नॉलेज आहे त्याचे 60 प्रश्न राहतील. अशा प्रकारे 100 गुणाची परीक्षा घेतली जाईल, ज्यामध्ये 90 मिनटं टायमिंग राहील आणि 1/4ची यामध्ये निगेटिव्ह मार्किंग तुमची राहणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे हे कनिष्ठ अभियंताचं आहे. आणि जेव्हा तुम्ही ऑनलाईन फॉर्म भराल तर समजा तुम्हाला CGPAच्या पॅटर्नमध्ये जर समजा जर मिळालेले असतील तर जे काही नमूद केलेली श्रेणी आहे, म्हणजे तुम्हाला मिळालेली श्रेणी, त्यामधून -0.75 into 10 हे सूत्र वापरून तुम्ही तुमचे पर्सेंटेज कॅल्क्युलेट करून ते पर्सेंटेज तुम्ही फॉर्ममध्ये टाकू शकता. किंवा आपल्या विद्यापीठाने जर समजा तुम्हाला जे काही पर्सेंटेज दिलेले असतील किंवा CGPA into percentage convert करून जर तुम्हाला कन्वर्ट करून दिलेलं असेल तर ते सुद्धा तुम्ही त्यामध्ये वापरू शकता. तर अशा प्रकारे त्यांनी दोन ऑप्शन दिलेले आहे, म्हणजे एक तर तुम्ही विद्यापीठाचं जे काही सूत्र आहे ते वापरून तुम्ही तुमचे पर्सेंटेज टाकू शकता किंवा सूत्र उपलब्ध नसेल तर हे सूत्र तुम्ही येथे वापरू शकता. तर येथे समजा तुम्हाला 10चा CGPA भेटला असेल तर -0.75 करून इंटू 10 करून जे काही तुमचे पर्सेंटेज राहतील त्यानुसार तुम्ही तेथे पर्सेंटेज नमूद करू शकता. हे झालं. अशाच प्रकारे दुय्यम अभियंतासाठी सुद्धा यामध्ये जे आहे एक्झाम पॅटर्न त्यांनी दिलेला आहे. यामध्ये सुद्धा जनरल अवेअरनेस, टेक्निकल ॲप्टिट्यूड आणि यामध्ये ब्रांच रिलेटेड प्रश्न तुम्हाला विचारले जातील. अशाच प्रकारे सेम आहे पॅटर्न, 100 प्रश्न 100 मार्क्ससाठी आणि टायमिंग 90 मिनिटाचं राहील. यामध्ये कंपोजिट टायमिंग आहे, म्हणजे तुम्ही कोणत्याही सेक्शनला कितीही वेळ देऊ शकता, परंतु टोटल टायमिंग जर बघितला तर 90 मिनिटाचा राहील. अशा प्रकारे त्यांनी दिलेलं आहे. परीक्षा जी राहील इंग्रजी भाषेतून राहील, 1/4ची यामध्ये निगेटिव्ह मार्किंग राहील. हे झाल्यानंतर आणखी काही डिटेल्स खाली त्यांनी दिलेली आहे मित्रांनो, ज्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरताना काही डॉक्युमेंट्स लागतील, जसे की तुमचा लेटेस्ट पासपोर्ट साईज फोटोग्राफ, त्यानंतर एक सिग्नेचर ब्लॅक इंकने, त्यानंतर पांढऱ्या कागदावरती काळ्या किंवा निळ्या शाईने तुमचा डाव्या हाताचा ठसा, त्यानंतर एक तुम्हाला एक घोषणापत्र पांढऱ्या कागदावरती काळ्या पेनाने लिहिणे गरजेचं राहील, ते तुमचं रनिंग हँडरायटिंगमध्ये असलं पाहिजे. यामध्ये तुम्ही घोषणापत्र मजकूर खालीलप्रमाणे आहे. पॉईंट नंबर 4मध्ये बघू शकता, आयपासून ॲज अँड when रिक्वायर्डपर्यंतचा हा डिक्लरेशन आहे. तर हे डिक्लरेशन तुम्हाला स्कॅन करून जे आहे ऑनलाईन फॉर्ममध्ये अपलोड करायचं राहील. अशाच प्रकारे तुम्ही तुमचं जे लेफ्ट थंब इम्प्रेशन आहे ते सुद्धा तुम्हाला तेथे ऑनलाईनमध्ये अपलोड करायचं राहील. तर अशा प्रकारे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला लागतील. त्यानंतर तुम्हाला फॉर्म भरण्यास काही अडचण जात असेल तर तुम्ही त्यांच्या हेल्पलाईन नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्यांना तुमचे जे काही डाऊट्स राहतील ते तुम्ही यामध्ये विचारू शकता. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो, हे ऑनलाईन फॉर्मसाठीची जी लिंक आहे त्यांनी जाहीर केलेली आहे. 16 डिसेंबर 2024पर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. जर समजा तुम्ही यासाठी इच्छुक असाल, एलिजिबल असाल तर जरूर अप्लाय करा. अप्लिकेशन फी जर बघितली तर ओपन कॅटेगरीसाठी 1000 रुपये आणि इतर सर्व प्रवर्गासाठी 900 रुपये शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं आहे. हे शुल्क जे आहे GST सहित आहे, त्यामुळे यामध्ये एक्स्ट्रा GST लागणार नाही. जे काही GST पकडूनच हे शुल्क त्यांनी दाखवलेलं आहे.
तर अशा प्रकारे जे आहे हे नोटिफिकेशन त्यांनी जाहीर केलेली आहे. यामध्ये फोटोग्राफची साईज 20 ते 50 KB, सिग्नेचरची साईज 10 ते 20 KB, hand written declaration जे आहे हे 20 ते 50 KB आणि यामध्ये तुमचं हँड रिटन डिक्लेरेशनची साईज 50 ते 100 KB आणि मित्रांनो जे लेफ्ट थंब इम्प्रेशन आहे त्याची साईज 20 ते 50 KBच्या दरम्यान असली पाहिजे. अशा प्रकारे जे काही डॉक्युमेंट्स आहे ते रिसाईज करून तुम्हाला यामध्ये फॉर्ममध्ये अपलोड करणे गरजेचं राहील. यामध्ये ऑनलाईन केंद्र जे आहे तुम्हाला निवडायचा पर्याय त्यांनी ऑनलाईनमध्ये दिलेला राहील. एक्झाम फॉर्म भरताना जो काही तुम्ही फॉर्म भराल त्यामध्ये तुम्ही निवडू शकता आणि त्यापैकीच तुम्हाला कोणतंही एखादं केंद्र यामध्ये दिलं जाईल. एकदा जे काही केंद्र तुम्हाला अलॉट होईल त्यामध्ये तुम्हाला बदल करता येणार नाही. त्यामुळे तुमच्या जिल्ह्यातील केंद्र आहे की नाही किंवा जवळपासचं केंद्र आहे की नाही ते चेकआउट करूनच तुम्ही फॉर्म भरा, कारण बरेच ठिकाणी जे आहे हे दूरवरचे केंद्र यामध्ये दिले जाऊ शकतात. तर अशा प्रकारे जे आहे ही नोटिफिकेशन जाहीर झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.